नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस हा सर्वांचा आवडता शो असतो. मात्र बिग बॉसच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मधील एका स्पर्धकाला ब्रेन स्ट्रोक झाला असून त्याची सध्या खूपच दयनीय अवस्था आहे. तर कोण आहे तो अभिनेता, जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, बिग बॉस शोचा पहिला सीझन ब्लॉकबस्टर चित्रपट आशिकी फेम अभिनेता राहुल रॉय यांनी जिंकला होता. त्यावेळी राहुलला बिग बॉसची ट्रॉफी आणि एक कोटी रुपयांचे बक्षीस मिळाले होते. मात्र हे यश त्याला फारसे उपयोगी पडले नाही आणि तो हळूहळू ग्लॅमरच्या जगापासून दूर गेला. दोन हजार वीस मध्ये राहुल रॉयला ब्रेन स्ट्रोक झाल्याची बातमी समोर आली होती. आता मात्र त्याची तब्येत बरी आहे. अभिनेता सध्या आपल्या आरोग्याची काळजी घेत आहे. तो अभिनयापासून दूर आहे, पण कधी कधी रियालिटी शो मध्ये दिसतो. याशिवाय राहुल सोशल मीडियावरही सक्रिय असतो, जिथे तो वेळोवेळी चाहत्यांसोबत फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतो.